Hello everyone, welcome back to my channel. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज व्रताचं उद्यापन आहे. तर मी पण आज व्रताचं उद्यापन करते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दारात मी छोटीशी रांगोळी काढली आणि दिवे लावून घेतले होते. आणि हे जे असे टेन्सिल्स आहेत, लक्ष्मीची पावलं, ते मी इथे दोन ठेवले होते. हे रांगोळीचे टेन्सिल आहेत, त्याच्यात फक्त आपल्याला रांगोळीचा कलर भरायचा असतो आणि हे रियुजेबल आहे. हे बघा, याच्यात रांगोळी भरली आहे मी. हे रियुजेबल आहे आणि दिसायलाही छान दिसतात. त्यानंतर ही अशी मी पूजा मांडली होती. लक्ष्मीचं पुस्तक होतं, महालक्ष्मीचं. दोघी साईडला मी समया लावून घेतल्या आणि उद्यापन होतं म्हणून मी आज जरा छानच डेकोरेट केलं आहे. हा जो गजरा बनवला आहे विड्याच्या पानांचा, याचाही व्हिडिओ तुम्ही आधी बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. या व्हिडिओलाही मला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. आणि देवीला मी अशा प्रकारे आज इथे सजवून घेतलं आहे. ही साडी कोरं वस्त्र आहे आणि हे दागिनेसुद्धा मी देवीला घातले आहे. असं छान डेकोरेशन केल्यानंतर घरात खूप छान प्रसन्न वाटतं. आजच्या दिवशी हळदी कुंकू करतात आणि बायकांची ओटी भरत असतात. तर त्यासाठी मी इथे गहू घेतले आहे, फळ म्हणून केळी घेतलं आहे आणि हे लक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तक असतं ते ओटीमध्ये द्यायचं असतं, तर ते मी पुस्तकं घेतले. आता बायका येतीलच, तर मी त्यांची ओटी भरून घेते. सगळे जमलेत आता इथे. मस्त चहाचा आस्वाद घेत घेत आम्ही खूप छान गप्पा केल्या. अशा निमित्तानेच येणं होतं. त्यानंतर मी ओटी भरून घेतली. छान आमच्या गप्पा झाल्या. जरी आम्ही घराच्या जवळ राहत असतो तरी पण असं सारखं कोणाजवळ येणं जाणं होत नाही. अशा निमित्तानेच आपण एकमेकांच्या घरी जातो, चार बायका जमतात आणि गप्पा गोष्टी होतात. त्यामुळे आम्ही याचा आनंद घेतला.
व्रताचं उद्यापन खरंच खूप छान झालं. बायका आल्या, त्यांची ओटी भरली, सगळ्याजणी जमल्या, भेटलो आम्ही, छान उद्यापन झालं. हे व्रत मी पहिल्यांदाच केलं होतं यावर्षी, पण आता मी दरवर्षीच हे व्रत करणार आहे. या व्रताचा मला खूप छान अनुभव देखील आला आणि मला विशेष म्हणजे चारही गुरुवार मिळाले तर, आणि व्रताचं उद्यापनसुद्धा खूप सुंदर झालं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.